मित्र. धन्यवाद मित्र, खूप खूप छान वाटले. लाईव्ह घेताना जायचा किंवा खाली चालत असताना बघत असतं, मेसेज वाचता येत नाही आता. पण हा आपला एक असा गेले चार महिने झाले आपला एक असा लाईव्ह आहे की आपण बसून सगळ्यांशी बोलत असतो. काही वेळेस मेसेज वाचायला वेळ मिळत नाही, एवढे मेसेज येत असतात. पण आता हळूहळू सगळ्यांचे चॅनल मेसेज आले की चष्मा लागतो काकांना. रुपेश गायकवाड, पी के काका नमस्कार. माझे व्ह्यूज नाही वाढत, काय करू? रुपेश दादा डोंट वरी, संयम ठेवा. माझे पण व्ह्यूजमध्ये बदल चार महिने मला चार महिने अजून पण थोडेसे कमी आहेत व्ह्यूज. तुम्ही रेग्युलर रुपेश दादा तुम्ही रेग्युलर व्हिडिओज टाका आणि व्हिडिओ टाकायला टायमिंग ठेवा. तुमच्या एक टायमिंग फिक्स टायमिंग ठेवा. पहिले व्हिडिओ काढल्यानंतर ते अनलिस्टेड ठेवा. आणि आता समजा तुम्हाला सकाळी अकरा वाजता व्हिडिओ टाकायचे आहेत तर तुम्हाला आदल्या दिवशी व्हिडिओ काढा किंवा सकाळी व्हिडिओ काढा आणि बरोबर अकरा ते बाराच्या दरम्यान किंवा साठ जास्त साडेबारापर्यंत व्हिडिओ टाका आणि संध्याकाळी पाच नंतर पाच ते सहाच्या दरम्यान किंवा. आणि थोडा नेटचा प्रॉब्लेम आहे मित्र. आणि तुम्ही रेग्युलर म्हणजे लाईव्ह घ्या हो, आणि हळूहळू व्ह्यूज वाढतील, कारण की यूट्यूबच्या रिदममध्ये जायला फार वेळ वेळ लागतो आणि एकदा तुम्ही रिदममध्ये गेला की तुमचे व्ह्यूज वाढतील. आता तुमचा चॅनल कुठल्या प्रकारे आहे त्या त्या प्रकारे जर व्हिडिओज बघा. तुमचं वायट्यूब स्टुडिओ असेल तर वायट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन तुमचे व्ह्यूज काय का, का कमी होतात किंवा तुमचा व्हिडिओ बघणारा एज ग्रुप काय आहे त्यानुसार तुम्ही व्हिडिओज बनवा.
ठीक है भाई, सब लोग ठीक है, जा रहे थे खाना खाने.
माझे थर्टीन पॉईंट झिरो व्ह्यूज आहेत, काय करू? हो, मी आत्ता सांगितलं की तुम्हाला रुपेश गायकवाड दादा. चला मित्र, बघा कसं मस्तपैकी शेतामध्ये कसं रात्र झालेली आहे, अंधार पडलेला आहे. आणि बघा रात्रीचे खेळ चाले ह्या गूढ चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. रात्रीचे खेळ चाले ह्या गूढ चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा, हा खेळ सावल्यांचा. रात्रीचे खेळ चाले ह्या गूढ चांदण्यांचा, संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा. ओके, धन्यवाद. पिके काका, चॅनल मोनो व्हायला किती वेळ लागतो? चॅनल मोनो व्हायला तुमचे जे यूट्यूबचे जे कॅटेगरी आहे तुमचे चा चार हजार तास व्हायला लागतात, तुमचे सबस्क्रायबर्स व्हायला लागतात, तर ते स्टेज असतात, एक एक स्टेज पूर्ण करायला लागतात. ते पूर्ण झाल्यानंतर तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो. हो, तुमचे व्ह्यूज लागतात तेवढे.
तुम्ही जर रे रोज रेग्युलर व्हिडिओ टाकला तर साधारण तुमचा चॅनल दो तीन महिन्यात पण मॉनिटाईज होतो. तुमचे व्हिडिओ जे टाकतात त्याला व्ह्यूज किती मिळतात त्याच्यावर आहे. कायकांचे चा कायकांचे चॅनल पंधरा व्हिडिओजमध्ये पण मॉनिटाईज होतात. त्याच्यासाठी तुम्ही लाँग व्हिडिओ टाका. शॉर्ट व्हिडिओबरोबर लाँग व्हिडिओ पण टाकणं महत्त्वाचं आहे. लाईव्हच्या ऑप्शननी तुम्हाला मी माझ्या जुने लाईव्ह बघा, रुपेश गायकवाड माझे जुने लाईव्ह बघा. जुने लाईव्हमध्ये मी सगळं मार्गदर्शन केलेलं आहे.
भांडण केली रितिका सोबत. अजून ना.
तुमचे एकशे पन्नास सबस्क्रायबर आहेत. तुम्ही मग एक काम करा रुपेश दादा, तुम्ही रोजचे रेग्युलर व्हिडिओज टाका. तुम्हाला लाईव्ह ऑप्शन आले असेल तर लाईव्ह ऑप्शन आलं असेल तर तुम्ही लाईव्ह घ्या. लाईव्हनी तुमचे सबस्क्रायबर वाढतो वाढतात, वॉच टाईम वाढतो आणि तुमचे शॉर्ट व्हिडिओजनी पण व्ह्यूज वाढतात आणि लाँग व्हिडिओनी पण वॉच टाईम वाढतो. लाईव्हनी फक्त सबस्क्रायबर्स वाढतात, मी सांगितलेलं आहे. लाईव्हनी फक्त सबस्क्रायबर्स वाढतात आणि वॉच टाईम वाढतो. पण तुम्ही व्हिडिओज टाकले की व्हिडिओजने तुमचे जेवढे व्ह्यूज येतात, जेवढं आता तुमचं तुमचा चॅनल कुठल्या प्रकारचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तुमचा फेस असेल तर तुमचा फेस व्हॅल्यू फार महत्त्वाची आहे. संगीता ताई आले, संगीता ताईंनी लाईक केले. ओ काका ओके, जेवण झाले का? नाही ताई, जेवायचं आहे. आमच्या सुनबाईंनी केलेलं आहे भोपळ्याची भाजी आणि बाजरीची भोपळ्याची भाजी आणि बा बाजरीची भाकरी. <laughs> हो, आणि आता जेवणार आहे आणि जेवल्यानंतर परत लाईव्ह घेणार आहे. आमचे अजय शिल्पा परत लाईव्ह घेणार आहे मित्र. हो, असं लाईव्ह तीस मिनिटात झालेला आहे आणि नाही तर साडे.